नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून PM किसान योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. सध्या PM किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये भेटतात, परंतु केंद्र सरकारच्या माध्यमातून सध्या जे काही आता बजेट मांडण्यात येणार आहे, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून देशाचं अर्थसंकल्पीय बजेट मांडण्यात येणार आहे आणि या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या निधीमध्ये किती रुपयांनी वाढ होणार आहे, कधीपासून होणार आहे, याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणते शेतकरी अपात्र आहेत, शेतकऱ्यांना कोणती तीन कामं करायचे आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आमचे सबस्क्रायबर व्हाल आणि तुम्ही जर सबस्क्राईब जर केलं तर आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 90,50,000 शेतकरी आणि देशातील 11 कोटी शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. मित्रांनो, जे सल्लागार असतात, केंद्र सरकारचे सल्लागार असतात, सल्लागारांच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ करावी अशी मागणी केलेली आहे. कारण की PM Kisan Yojana 2019ला चालू झाली होती आणि PM Kisan Yojana चालू होऊन 5 ते 6 वर्ष झालेली आहेत आणि 2 वर्षापूर्वी PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ करावी, 6,000 रुपयाहून 9,000 रुपये PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ करावी, 9,000 रुपये करावे, 3,000 रुपयाची वाढ करावी अशी 2 वर्षापूर्वी मागणी केलेली होती. कारण की जे काही केंद्रीय सल्लागार समिती असते त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च वाढलेला आहे, त्यामुळे PM किसान योजनेचे चालू होऊन 5 ते 6 वर्ष झालेली आणि अद्यापर्यंत योजनेच्या निधीमध्ये वाढ केलेली नाही, त्यामुळे PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ करावी अशी केंद्रीय सल्लागार समितीच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे शिफारस करण्यात आलेली आहे. आणि शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे की PM किसान योजनेमध्ये 12 ते 15 हजार रुपये करावे. PM किसान योजनेमध्ये जवळपास जे काही 6,000 रुपये दिले जातात त्यामध्ये 12 ते 15 हजार रुपये एकूण करावेत, त्या पद्धतीची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. परंतु मित्रांनो, PM किसान योजनेच्या आता निधीमध्ये खरंच वाढ होणार का आणि ते संपूर्ण महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून आता देशाचं बजेट जाहीर करण्यात येणार आहे आणि याच बजेटमध्ये 15,000 ते 12,000 तर होणार नाही, परंतु 8,000 रुपये 100% होणार आहे. कारण की केंद्राच्या माध्यमातून अशी एक माहिती देण्यात आली की जवळपास जे PM किसान योजनेचे वार्षिक 6000 रुपये शेतकऱ्यांना भेटतात, आता ते वार्षिक 8000 रुपये भेटू शकतात. जर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून बजेटमध्ये जर घोषणा जर केली तर होऊ शकतं, परंतु अशी माहिती आलेली की 90% तर असं आहे की 2000 रुपये वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जर 2000 जर वाढले तर शेतकऱ्यांना वार्षिक मागील 5 वर्षापूर्वी वार्षिक 6000 रुपये 3 हप्त्यामध्ये वितरित होतोय, परंतु आता प्रति 3 महिन्याला 2000 रुपयाचा हप्ता म्हणजे 4 हप्ते 3000 3 हप्ते याच्या अगोदर भेटत होते, आता 4 हप्ते एक हप्ता वाढणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांना वार्षिक 8000 रुपये भेटू शकतात. मित्रांनो, हे हप्ते कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार हे आपण सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांचं लँड रेकॉर्ड यस आहे, ज्या शेतकऱ्यांचे eKYC yes आहे, याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचा आधार सीडिंग म्हणजे आधार, ज्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक आहे, अशा शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे पुढील जे काही वाढलेले पैसे आहेत ते भेटू शकतात आणि ज्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव आहे अशा शेतकऱ्यांना भेटू शकतात. म्हणजे जे शेतकरी PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत त्या शेतकऱ्यांना हे पैसे भेटू शकतात. तर मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये PM किसान योजनेचे 90,50,000 शेतकरी पात्र आहेत, PM किसानचे लाभार्थी आहेत आणि हे शेतकरी नमो शेतकरी योजनेसुद्धा लाभार्थी आहेत. याचबरोबर मित्रांनो, आता PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ ही जे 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 काही देशाचं आपलं बजेट जाहीर होणार आहे, या बजेटमध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून जर PM किसान योजनेमध्ये जर तरतूद केली, निधीची तरतूद केली तर हे पैसे भेटू शकतात. हे पैसे पुढच्या हप्त्यापासून लागू होतील, परंतु सध्या देशाचा जे काही देशाचा अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे त्याकडे संपूर्ण देशातील शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की या बजेटमध्ये PM किसान योजनेमध्ये निधीची तरतूद केली जाऊ शकते, निधीमध्ये वाढ केली जाऊ शकते आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांना 6000 8000 रुपये भेटू शकतात. परंतु 12 ते 15,000 रुपये शेतकऱ्यांची मागणी आहे. जर 12 ते 15,000 रुपये जर दिले तर अति चांगलं होईल, चांगलं शेतकऱ्यांना फायदा होईल त्याचा. परंतु जे काही शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च आहे वाढल्यामुळे केंद्रीय सल्लागार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ करावी अशी मागणी केंद्रीय सल्लागार समितीच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. परंतु सध्या जे काही चालू होणार आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून PM किसान योजनेसंदर्भात कोणता निर्णय घेतला जातो हे सुद्धा बघण्यासारखं आहे. परंतु मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून PM किसान योजनेसंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.